तर मंडळी, ही गर्दी तुम्ही पाहिली, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. हा व्हिडिओ आहे रविकांत तुपकर यांच्या प्रचार सभांचा. प्रचार सभेमध्ये तुफान प्रचंड अशी गर्दी बघायला मिळते. रविकांत तुपकर हे वारं फिरवणार, बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर हे वारं फिरवणार असं बोललं जाऊ लागलेलं आहे. रविकांत तुपकरांची ताकद प्रचंड मोठी असल्याचं देखील सांगितलं जात आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग हा त्यांच्या बाजूने उभा असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि आता रविकांत तुपकर यांच्या समवेत उभा असलेला जनसमुदाय आणि या जनसमुदायाच्या या सगळ्या गोष्टी बघून, हा सगळे व्हिडिओज बघून निश्चितच रविकांत तुपकर हे प्रचंड तगडं आव्हान आता उभं करणार असं बोललं जाऊ लागलेलं आहे. रविकांत तुपकर हे राजू शेट्टी यांच्या समवेत असंख्य गेल्या कित्येक वर्षांपासून ते काम करत असताना आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, काही मुद्दे जे रविकांत तुपकर आणि राजू शेट्टी यांच्या दरम्यानच्या आंदोलन काळातले आहेत त्याच्यावरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. बुलढाण्यातून स्वतंत्रच लढणार राजू शेट्टी ऐनवेळी कुणाशी युती करतात आणि बळी आमचा जातो. शेतकऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांचा निर्णय आहे मी स्वतंत्र लढावं म्हणून मी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यावर मी ठाम आहे असं रविकांत तुपकर म्हणाले. स्वतंत्र लढण्याच्या निर्णयावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आता जोरदार तयारी सुरू केलेली आहे. त्यांची तयारी आपण पाहतोच आहोत. राजू शेट्टी ऐनवेळी कुणास तरी सोबत जातात आणि युती करतात, त्यामुळे आमच्यासारख्यांचा बळी जातो असं म्हणत तुपकरांनी निर्णयावर ठाम असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. रविकांत तुपकर यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि निवडणुकीची घोषणा होताच त्यांनी कामाला देखील सुरुवात केलेली आहे. रविकांत तुपकर यावेळेस म्हणालेले आहेत की दरवर्षी स्वाभिमानी शेतकरी संघटना ही स्वतंत्र लढण्याची घोषणा करते, मात्र कुठेतरी कुणासोबत युती होते आणि त्यात आमच्यासारख्यांचा बळी जातो. गेल्या वेळी राजू शेट्टींनी मला बुलढाणा लोकसभेसाठी तयारी करायला सांगितली, मात्र ऐन वेळेवर त्यांची युती भाजपसोबत झाली आणि मला माघार घ्यावी लागली. त्यांनी त्यावेळी सांगितलं, तुम्ही अपक्ष लढू नका, हा संघटनेचा निर्णय आहे आणि मी तो पाळला. त्यामुळे प्रत्येक वेळेस स्वतंत्र लढण्याची घोषणा होते आणि वेळेवर कुणासोबत तरी युती होते. त्यामुळे यावेळी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा निर्णय की मी स्वतंत्र लढावं म्हणून, आणि त्यामुळे मी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतोय आणि या निर्णयावरती मी ठाम आहे असं ते यावेळेस म्हणाले. राजू शेट्टी यांचा हात धरून रविकांत तुपकर हे शेतकरी आंदोलनात आल्याचं बोललं जातं. मागील 20 वर्षांपासून तुपकर हे शेट्टींच्या सोबत आहेत. अगदी रस्त्यावरच्या आंदोलनापासून तर थेट मंत्रालयावर मोर्चा काढण्यापर्यंत सगळे आंदोलनं त्यांनी सोबत केली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं मूळ हे दिल्लीत असल्याने त्यांनी आता लोकसभा निवडणूक लढवण्याचं तुपकरांकडून आंदोलन मागील काही महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या विविध मुद्द्यावर रविकांत तुपकर यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे.
विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावरती देखील तुपकर यांनी मोर्चा काढलेला होता. त्यावेळेस तुपकरांनी समृद्धी महामार्गावरून वाहनांच्या ताफ्यासह नागपूरमध्ये प्रवेश केलेला होता. राजू शेट्टी आणि तुपकरांमध्ये मतभेद हे निर्माण झालेत का? तर मंडळी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेत राजू शेट्टी आणि रविकांत तुपकरांमध्ये मतभेद असल्याच्या चर्चा या कायमच होत असतात. रविकांत तुपकर यांच्या एल्गार रथयात्रेत आणि मोर्चात कुठेही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा फलक व राजू शेट्टी यांचा उल्लेख आणि फोटो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, रविकांत तुपकर यांचा झंझावात बघायला मिळतोय. त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस लाखोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित दिसला आणि आता त्यांच्या प्रचार सभेला प्रचंड मोठी गर्दी होताना दिसतीये.